बाळासाहेब अकमोडे सागर पाटील दिग्विजय पाटील सर्व इतर आज मित्रांनो लढाई खऱ्या अर्थाने हे फटाकडा भाषेत हे आपल्या स्वाभिमानाची निवडणूक आहे आपल्याला गुलाम बनवलं इंग्रजाने गुलाम बनवलं त्यापेक्षा ही मोठी गुलामगिरी आज आणि हाच धोका आहे स्वर्गीय गणपतरावजी देशमुख पंच्याहत्तर वर्ष आणि शहाजी बापू पाटील एक्कावन्न वर्ष दोघांनी या तालुक्याचा स्वाभिमान जीवन ठेवलं होतं आमचा साधा सुद्धा माणूस सुद्धा रस्त्यानं ताट मान चालत होता हे आमचं राजकारण आणि आज राजकारणाने वेगळं वळण घेतलं हेलिकॉप्टरने येत धाड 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 मिल्ट्रीच्या माणसासारखं चालत सुटायचं दाब द्यायचा दाब धपा दाफ्यात चाललंय काही नेमकंच निवडणुका लढवायला का तुम्ही गुंडगिरी दादागिरी आमच्या करावी राहायला तुमच्या सगळ्यांना माझी आई शपथ आहे तुमच्या आईची उमेदवार या तालुक्यातला मिटिंग घेऊन बाबासाहेब देशमुखांनी बनकरावा जाऊ उमेदवार के जाहीर केला शका पक्षानं के मिटिंग घेतली शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा हुकमी एक्का परवा उमेदवार भाऊ नाव मला ठरत पन्नास वेळा गावात त्या ऑफिस पुढे जात आहे भुयारात गाडी माग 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 वाजत जाते ती करोडोपती असलेल्या त्या बाळाचा एरेडिया बातल्या आमच्या गरीबाच्या घरी त्या ऑफिस मध्ये पोराच्या तर मिळाला असा तुम्हाला कारतन महिना मखमप 14 ने जीवन कराय तिकडे गापात ही <laughs> <laughs> लढाई मी जास्त बोलत नाही या शहरासाठी माझ्या हट्टापुटी साहेबांनी दोझ झिपोट होते बोलतो प्रत्येक हजार तुम्हाला काय दया माया दाखवा असे काय हे आपल्याला साहेबांनी दिलेलं त्याच काय फेडायचं असं धनुष्यबाण हे मला झटका दीपकाबा सावंत बा आईच बापाचं नाव घेऊन पन्नास वर्ष गुलाबजामुन वसुतीच खाताना इथं प्रयत्न आता जरा वाळलं जरा भेटाय लागलं का सावलीला जाण्यासाठी सगळा स्वाभिमान घाम ठेवून आजारी सगळ्या लावून सुद्धा घडी पळ सुकन माळासाठी हृदयाबाग द्यावा काय आमदार काय दीपक आभा दुसऱ्या बाजूला ज्यांना निवडून दिलं जयकुमार गोरे मला माहित होतं तुम्ही आता बिता उघडं पडलं म्हणाले इतका बारकाश आजी बापू नाही तुमच्या रकमा एका पक्षाला पोचल्या ती जवळ्याला कशा गेल्या टायमिंग माणसाची नाव मला विचार निवडणुकी आधी मला माहित होत भाजपनं माझं कपाट बोललेलं आहे पण मी शांत राहून काय बोललो नाही टीका केली नाही ठराभनंतर सुद्धा फडणवीस साहेब आवर्जून सांगतो मी भाजपवर आरोप केला नाही पण भाजपने तर मदत शेका पक्षाला किने चित्र तालुक्याला माहीत होत तरी आम्ही सहन केलं कारण मित्र पक्ष आपला आणि आज जुळवायचं सोडून तोडायचं तो करताय तुम्ही कशासाठी तोडलं काय माझा गुन्हा होता प्रशांत परेकाच्या आमदारकी करायसाठी रात्र जो भाव दोघं हो तीन महिने झोपलो नाही ना आम्ही रणजित निंबाळकर निवडून या उत्तम पाय मी नवरा बायको पाय झाली पाय दोस्ता पोर राय म्हणून एवढ्या वेळ ऐकून शेतकरी एक लाख मत बंद निंबाळकरला लीड घालवलं ह्यांचा शब्द काल महापौरला नागपूरला घेऊन गेलो हेडी फडणवीस साहेबांचं ऐकलं नाही दीड वर्ष त्या बाजल्यात मी छान सुद्धा पेला गेलो नाही एवढा प्रामाणिकपणा भाजपची मागला असताना मला भीती नाही कशासाठीोसले घराची माझी लढला जाऊ दि माझ्या छत्रपती संभाजी महाराजाच्या शेताच तुकड्या तुकडं झाले तरी त्यानं सुद्धा सांगितलं की माझ्या हातातल्या साखळ्या सुद्धा तुझ्या हाती घोड्यापेक्षा देखण्या धबधबती भागावर आहे नरडे तुटून पडले तरी मागे पुढं टाकणार नाही स्वाभिमान गेलो तर घाण ठेवणार नाही सांगतो ही लढाई स्वाभिमानाची ही लढाई तुमची माझी ही लढाई एकनाथ शिंदे साहेबांच्या अस्मितेची अस्मिता जपण्यासाठी मावळ्यांनी प्राण दिलं तस सा। शिंदे साहेबांच्या अस्मित्यासाठी ज्याने आपल्या साबोला तालुक्यासाठी भरभरून दिलेलं आहे त्याच्या अस्मितेला जपण्यासाठी तिथं धनुष्यबाणाला बाणा आणि हे जे बसल्या मला माहित आहे कारून त्याला कळले सगळे कम्फर्टे बोलले काम झाले तमा आता रात्री बसल्या दोन हप्त काढायला म्हणजे आलो काय सुभद्रेच पंच पक्वा सोडून श्री कृष्णानं द्रौपदीची भाजी भाकरी खाल्ली होती <laughs> अरे एरड्या तुझ आपच्या दिशाची थाळी धुडकोल बाकी जनता आणि आनंद पाटीलच्या झोपडीतली भाजी भाकरी खाय एवढं ती खात्री नव्हतो पैसा सांगोला तालुका विकत घेऊ नका तुमचा घनघोर अपमान होईल नाही मस्ती पैशाची आली नाही आमच्यात सत्ता पण भाजरावना आमच्यातच आमचं मनगाठा एवढं देणार पेट्रोल उठलं तर सरळ कायच कुणाला जाऊ का आहे मला मला दबकवत आहे महाराष्ट्र मला घाबरतो

मी तुम्हाला उपनगराध्यक्षांनी सातार जागा गेलो बा मला गेला मला काय ना तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा वाढायला लागला लगा काढतो तालुका राजा पद्लो तरी राजाचा तरी राजा या तालुक्याला पत्रवती एक शाळेजी पटेल सोडून लोकांना पुढे थपवायच काय हे सांगतो आज तुम्हाला या ठिकाणी भाई गप्प देशमुखाच्या समाधीची पूजा करायचा अधिकार त्यांनी गमावलेला आहे आता समाधीची पूजा करायचा आपला अधिकार आहे पासून सांगतो तुम्हाला देवतेची का घरादा चावा लढाईची का आणि गुलालाची उदळ करत आनंदा माणवत भाई गटपत्र देशा समाधीवर घाऊया आणि आबासाहेबाचा आशीर्वाद घेऊया कारण आबासाहेबाच